सोनई तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर येथील मातंग समाजाला तरुण संजय वैरागर यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याची सखोल चौकशी होऊन त्याला ठार मारण्याची जाहीर आवाहन करणाऱ्या समाज गुंडांवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी मातंग समाज समन्वय समिती नाशिक यांनी केली आहे. सदर निवेदनात म्हटलं आहे की सोनई तालुका नेवासा येथील मातंग समाजाच्या तरुणावर वैरागर या मुलावर सोनई गावातील 10 ते 15 गावगुंडांनी हल्ला करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सदरचा हल्ला हा ठरवून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं करण्यात आला. सदरचा प्रकार जातीद्वेषानं करण्यात आला. सदर तरुणाला आम्ही मारले नाही, आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला असे म्हणणाऱ्यांनी जाहीर मोर्चा काढून आता हातपाय तोडले तर जर पुन्हा नादी लागला तर जीवे ठार मारू अशी जाहीर कबुली प्रसारमाध्यमांना दिली आहे. म्हणजे संजय वैरागर याला भविष्यात ठार मारण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून संबंधितांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात येऊन सदरील गुन्ह्यातील आरोपींना जामीन न देता तुरुंगात ठेवूनच निकाल लागेपर्यंत खटला चालविण्यात यावा. जर संबंधितांना जामीन दिला तर संजय वैरागर याला संबंधित जीवे ठार मारू शकतात. कारण आरोपींचे नातेवाईक दवाखान्यात संजय वैरागर आई व वडिलांना आरोपितांना सहकार्य करण्याबाबत सातत्यानं धमकावत आहेत. तरी सदर कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावे व प्रसार माध्यमांवर जीवेठार मारण्याचे जाहीरपणे भाषा वापरणाऱ्यांवर कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात यावी. अन्यथा 7/10/2025 रोजी माननीय महसूल आयुक्त साहेब कार्यालय नाशिक रोड नाशिक यांचे कार्यालयासमोर ठीक 12 वाजता ते 4:30 वाजेपर्यंत धरणे आंदोलन करून या सरकारचे या प्रकरणाकडे लक्ष वेधले जाईल, याची गांभीर्यपूर्वक नोंद घ्यावी अशी विनंती या निवेदनात करण्यात आली आहे.
आज आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय साहेबांना व नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी संजय वैरागर या युवकावरती जीवघेणे हल्ला करून व मातंग समाज व जय भीम समाज यांच्यावरती अपशब्द वापरून आपले चांदणे साहेब आहेत बीडचे DPI संघटनेचे अध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे यांच्याविषयी पण गलिच्छ भाषेत शिवीगाळ देऊन आणि संजय वैरागर या मुलाला डोळ्यात चाकू मारून, डोक्यात चाकू मारून त्याच्यावर फोर व्हीलर गाड्या टाकून त्याचे हातपाय तोडण्यात आले आणि एवढं करून न थांबता त्यांनी त्याच्यावर मूत्रविसर्जन करून आणि समाजाला आवाहन केलेलं आहे की मांग मार काहीही करू शकत नाही आमचं आणि आज आम्ही त्याच्या हातपाय तोडले, उद्या त्याचा मर्डर करून टाकू, त्याला मारून टाकू दिसल्यानंतर आणि संविधानाच्या विरोधामध्ये वाटचाल करत ते त्यांची भाषा संविधानाच्या विरोधात बोलत आहेत. तर आज आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय साहेबांना निवेदन देऊन येत्या 7 तारखेला नाशिक रोड विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये मोठ्यात मोठं धरणे आंदोलन करण्याची तयारी केलेली आहे. तरी सर्व मातंग समाज बांधव व जय भीम बांधव यांनी सर्वांनी यात सहभाग घ्यावा. मातंग समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी जे काही करता येईल समाजाला ते करावं आणि त्यांनी माझी समाजाला कळकळीची विनंती आहे तर त्यांनी आवर्जून विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक रोड नाशिक या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं.